पाहू शकता शेतकरी मंडळी, तर आपला ऊस या तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, ऊसाच्या कांड्या किती झाल्यात काय, भरपूर वाढला आहे ऊस. आता वाढला आहे आणि तुम्ही म्हणता नाही पाडलाय वगैरे काय, पाडला काही नाही. आपण ऊसाचे कट दाबून घेतलेत, कारण काय आपल्याला इकडून फिरण्यासाठी जागा आणि हवा मोकळी खेळण्यासाठी केलेलं आहे आपण. पाहू शकता, म्हणजे आपल्याला नंतर बारे वगैरे फोडायचे असले ऊसाचे तर. मंडळी, तर आज आपण आपल्या ऊसाचे कट दाबून घेतलेत. तर ऊसाचे कट दाबल्यामुळं काय फायदा होतो तुम्हाला तर माहीत आहे, तर नसेल माहीत तर आपली जे ऊसामधली हवा आहे खेळती राहती, पाहू शकता पाठीमागं. तर पुढच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवतो आपण कशा पद्धतीने ऊसाची कट दाबवले. तर पाऊस वगैरे रात्री भरपूर झाला होता आम्हाला, त्यामुळं ही जे सरी आहे पूर्ण ओली झाली ती. आणि तर तुम्हाला पाठीमागं बी सांगितलं होतं आपला ऊसाच्या कांड्या कितवर झाल्यात. हे बघा संपूर्ण ऊस, ह्यो पण ऊस दाबून घेतलाय, ह्यो पण ऊस दाबून घेतलाय. तर कशा पद्धतीने दाबवला आपण ते तुम्हाला दाखवतो पुढच्या कॅमेऱ्यानं. तर आपल्या पेजला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजून तुम्ही फॉलो सबस्क्रायबर केलं नसेल तर करून घ्या. तर चला मग पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो तुम्हाला. पाहू शकता शेतकरी मंडळी, तर आपला ऊस या तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ऊसाच्या कांड्या किती झाल्यात काय, भरपूर वाढला आहे ऊस. आता वाढला आहे आणि तुम्ही म्हणता नाही पाडलाय वगैरे काय, पाडला काही नाही. आपण ऊसाचे कट दाबून घेतलेत, कारण काय आपल्याला इकडून फिरण्यासाठी जागा आणि हवा मोकळी खेळण्यासाठी केलेलं आहे आपण. पाहू शकता, म्हणजे आपल्याला नंतर बारे वगैरे फोडायचे असले ऊसाचे तर प्रॉब्लेम येणार नाही. तर ऊसाचे कट नाही का मधोमध दाबवतात, तुम्हाला माहिती आहे. आपण मधोमध नाही दाबवलं, पण मधोमध दाबल्यावर फायदा होतो, हवा खेळती राहते. तर आपण इकडून दाबलं म्हणजे तोंडाच्या सऱ्या दाबवल्यात. तर कशा पद्धतीने दाबल्यात पहा. तर संपूर्ण आणि टोटल म्हणजे कांडी आता झाली डायरेक्ट 40 कांडी सध्या. तर पुढं अजून वाढते, अजून भरपूर पाऊस काळा पण आहे आणि अजून ऊसतोड पण भरपूर लांब आहे. तर आपल्या 265 ऊसाची व्हरायटी आहे, तुम्हाला ते पण माहिती आहे. आणि आपण 3 डोस केलेले आहे, आता चौथा डोस टाकू खताचा. आणि 40 कांड्यावर पक्का आता ऊस झालेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आणि दाबलाय पण. आणि काय आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जर ऊस दाबायचं झालं तर कधी पण पाऊस वगैरे आणि सरी ओली करून घ्या जास्तीत जास्त, कारण काय ऊस मोडत नाही दाबताना. आपला थोडाफार मोडला आहे, एक मुळीभर निघाला मोडला आहे, पण जाऊ द्या, पण एक मुळीचं काही नाही, पण दाबण्याला महत्त्व आहे. कारण काय आहे, दाबून नाही घेतला नंतर आपल्याला अडचण येते.
इकडं तोंडाला. तर तुम्ही यामधून म्हणजे तुम्ही म्हणता ना तोंडाचा दाबून काय फायदा आहे, तर तोंडाचा दाबून फायदा आहे, कारण काय नंतर आपल्याला बारे वगैरे फोडायचे असले, हे बघा हे पाणी वगैरे धरायचं असलं नंतर सगळा ऊस इकडं आला असता, म्हणजे ह्या बांधावर आला असता. हा जो बांध दिसतो तुम्हाला ह्या सगळ्या बांधावर पडला असता, त्यामुळे आपण आतमध्ये दाबला आहे सगळा. तर दाबण्याची पद्धत पण पाहू शकता तुम्ही. तुम्ही जर सरी दाबायची असली तर पाईप पण दाबू शकतात. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण ऊस दाबवला आहे. हा आणि ऊस म्हणजे एकदम जबर पोचलाय पण हा. तुम्हाला दाखवतो त्याची जाडी वगैरे पाहू शकता. जाडीला खतरनाक झाली. हे बघा सगळा ऊस सारखाच आहे. तुम्ही म्हणता ना हे असा तर तसा सगळा वाढलेला आहे. आणि सुरूचा ऊस आहे बरं का आपला. सुरूचा ऊस म्हणजे डायरेक्ट 40 कांड्यावर झालेला आहे सध्या, पाहू शकता. दाबला एकदम ओके. तर संपूर्ण दाबून घेतला आपण. तर अशा पद्धतीने आपण ऊस दाबवला आज. तर तुम्ही पण दाबून घ्या, कारण काय दाबल्यामुळं फायदा पण होतो, त्याची उंची तर वाढते आणि आपल्याला येण्या जाण्यास अडचण पण कमी होत नाही. आणि जर तुम्ही ह्या सरीच्या मधून दाबला तर किती 8 8 9 9 10 सऱ्याच्या मध्ये घेऊन दाबला, समज आपल्या ह्या 10 सऱ्या सोडायच्या, त्या दोन साईडने दाबायचा, या अशा पद्धतीने पण तुम्ही दाबू शकता. तर असं तुमचं काही बांधाला वगैरे अडचण असली बारे वगैरे फोडण्यासाठी असा पण दाबू शकतात. तर आजचा हा आपला ऊस म्हणजे कट दाबण्याचा आजचा व्हिडिओ कसा वाटला काय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि धन्यवाद मंडळी. तर भेटत जाऊ असंच आपल्या काही ना काही नवीन व्हिडिओमध्ये.